माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण ऐका दिवाळीच्या फराळाची कहाणी, ऐका दिवाळीच्या फराळाची कहाणी अभिवाचनातनं श्रवण करूया. ऐका फराळ देवा तुमची कहाणी, ऐका फराळ देवा तुमची कहाणी. आटपाट नगरात फराळाचे संमेलन होते. आटपाट नगरात फराळाचे संमेलन होते भरले. सगळे पदार्थ एकमेकाच्या स्तुतीमध्ये होते रमले. बुंदीच्या लाडवाने करंजीची केली स्तुती. करंजीताई तुला कसे काय ग जमते? सगळ्यांचे गुण अवगुण पोटात घेऊन चेहऱ्यावर मात्र तू हास्याचे फुवारे उडवते. करंजीला आपली स्तुती भावली. तितक्याच भावनेत आत्मीयतेने ती लगबगीने शंकरपाळ्याकडे वळाली. मग ती करंजी शंकरपाळ्याचे देखील कौतुक करू लागली. ती शंकरपाळ्याला म्हणाली, तुमचं आपले बरं का, तुमचं आपलं बरे बरं का. शंकरपाळे भाऊ मूर्ती लहान कीर्तिमान, मुठभर दाण्यात मनभर सुखाचा मान, मुठभर दाण्यात मनभर सुखाचा मान. शंकरपाळे मग एका तळणातच स्तुतीने फुलून आले हो. एका पाठोपाठ सगळेच एकत्रच. मग ते चिरोट्याच्या शेजारी जाऊन बसले. एकदम सगळे चिरोट्याशी बोलू लागले. चिरोटे दादा, चिरोटे दादा, तुझं आम्हाला एक फार आवडते. तू एकावर एक चार पाच वस्त्र नेसतो, तू एकावर एक चार पाच वस्त्र नेसतो. वस्त्राचा भार अलगद पेलवत असतो. हे सगळे ओझे वाहूनही चेहऱ्यावर गोडवा ठेवून प्रत्येकाच्या जिभेची चव बरोबर सांभाळतो. चिरोटा मनातून खुलला. आपला वस्त्रभार सांभाळत सांभाळत कासवाच्या चालीने लाडवाकडे पोहोचला हो. लाडवाचे विविध प्रकार पाहून चिरोटा देखील मनापासून गैवरला. लाडू दादा, लाडू दादा, अनेक जाती तुमच्या, सगळं तुम्ही जाणता, तरी धर्म मात्र एकच, हे सगळं तुम्ही मानता. पण जातीभेदाचे सीमोल्लंघन करून एकमेकाच्या वेगवेगळ्या चवीचे सूत्र तुम्ही बरी मस्त सांभाळता. लाडवाला चिरोट्याच्या बोलण्याचे कौतुक मनोमन पटले. कौतुकानं अतिउत्साहात लाडवानं मग बाजूलाच बसलेल्या मग हळूच त्याने चकलीच्या पाठीवर थोपटले. चकलीच्या स्पर्शाने काटे थोडे लाडवाला बोचले हो. वेटोळ्यातील चकली या स्पर्शाच्या कृतीनं थोडीशी लाजली. लाडवाने मग तिच्या काटेरी शरीराला अलगद गोजारले आणि लाडीकपणे तिला सांगितलं, चकली ताई, चकली ताई, चकली ताई, चकली ताईचं म्हणेल बरं का तुला. तू काटेरी वस्त्र परिधान करते, खमंग अलंकारले ते व मिरवते आणि तुझ्या सगळ्या शौकीनाच्या रस इंद्रियांवर राज्य करते. सगळ्यांची आवडती अभाव खाऊन जातेस तू.
चकली ऐकून अभिमानाने गोलगोल फिरली आणि जाऊन कडबोळ्यात अडकली. मग ती कडबोळ्याला म्हणाली, कडबोळे तुम्ही आपल्या पुरतेच बघता, कुरकुरीतपणात पहिला नंबर पटकवता, पण नेहमी तुमच्या चवीतच मला अडकता. मग या स्तुतीनं खुश होऊन कडबोळ्याची स्वारी चिवड्याकडे बघत बघत अर्धगोलाकार गिरकी घेत पोपटासारख्या चोचीतून चिमण्याशी तो संवाद साधत म्हणाली, चिवडे भाऊ चिवडे भाऊ मला सांगाल का, चिवडे भाऊ चिवडे भाऊ मला सांगाल का, आपण सगळा माल मसाला ग्रहण करून आपले स्थान जरा वेगळेच कसे ठरवत आहो? तिखटपणात स्वभावात तुमच्या तरी सगळ्यांची तुमचे पटते, हे कसे आहे बरं? तुम्हाला जमते हो? चिवड्याने मग खुसखुशीत शैलीत प्रत्येकाला छानपैकी समजावून सांगून आभार प्रदर्शन केले. एक दुसऱ्याने केलेल्या आपल्या स्तुतीने सगळेच पदार्थ मनातून भारावले. प्रत्येकालाच आपल्या प्रतीचा असलेला जिव्हाळा पाहून मनोमनी गैवरले. चिवड्याने केलेल्या आभार प्रदर्शनानं तर त्याच्या एकमेकाशी असलेले नाते अधिकच घट्ट झाले. पण बरेच पदार्थ होते या संमेलनात अनुपस्थित. त्यातल्या त्यात अनारशाची उणीव मात्र सगळ्यांना होती पदोपदी जाणवत. पण अनारशांनी आपल्या विनोदी शैलीत आपण अनुपस्थित असल्याची बातमीत बातमी व्हिडिओ कॉल करून सर्वांना सांगितले. तेव्हा मात्र अनारशावरची खसखस देखील या संमेलनात पिकली. एक दुसरा जोडीनं एकमेकाच्या संबोधित होता. जसे लाडू चिवडा, करंजी, शंकरपाळी, चकली, कडबोळी, कोण मोठे कोण छोटे याचा कोणताही लवलेशही त्यांच्या संभाषणात कोणातही नव्हता वेळोवेळी. या फराळाच्या पदार्थामधून बरेच काही येईल आपल्याला शिकता. काय या फराळाच्या पदार्थाकडून बरेच काही येईल आपल्यालाही शिकता. फराळाच्या या संमेलनाची कहाणी ऐसी तैशी भेटतात नित्यनेमाने आपल्याला दिवाळीच्या दिवशी दिवाळीच्या दिवशी पूर्वपार त्याचही सूत्र ठरलंय. आपलं गणित मात्र महागाई आणि त्यांचा कसा घालायचा मेळ यांच्या युती, फराळाच्या स्तुती, सुमनांची कहाणी सुफळ संपूर्ण सुफळ संपूर्ण. काय मग फराळाची कहाणी आवडली का तुम्हाला? जर आवडली तर प्रतिक्रिया लिहाल ना. शुभ दीपावली.